दोन्ही तोडीला तोड आहे, कुछ भी हो सकता है, काही करू शकता. ही कुस्ती चार गुणाची कमाई शुभमला घेतलेली आहे. आक्रमक झालेला तानाजी झुंजरके, म्हणून खेचायचं नाही, कडे बघायचं नाही आणि विजयाने हुरळायचं नाही.
कॅमेरामॅन गर्दीचे आपण सर्व फोटो घ्यायचे.
किती सावध दोघंही, धोका पत्करायचा नाही, परंतु क्षणा क्षणाला उत्कंठा आहे. अगोदरही दोघं कमचक झाले, परंतु इथं एक सेकंदही थांबता येत नाही इतका, कारण नियमानं आणि वेळेनं कुस्ती बांधलेली आहे. खरोखर दोघांचंही कौतुक आहे. कोण जिंकेल कोण हरेल याच्याशी मतलब नाही, परंतु या दोघांनाही हिंदू गर्जना चषक स्पर्धा गाजवली. आता मध्यंतर चार शून्य, चार शून्य. अखंड अतिशय कुस्तीला चांगले दिवस धीरज घाटे साहेब आणि पुनीदादा बालक आपण आणलेले आहेत. दिशा देणारी ही स्पर्धा महाराष्ट्राला ठरली.
प्रशांत सुर्वे.
इतिहास होणारा इतिहास, इतिहास रचला गेला. एक इतिहास घडतोय पुण्याच्या या पावन पवित्र भूमीमध्ये आणि तो केला धीरज घाटे आणि पुनीदादा बालक आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी. निर्णायक फेरी चार शून्य. शबास. हो वा, याला म्हणतात लढवय्या मल्ल. हो हो हो, चला थांबा. ही अशी कुस्ती जरा वाव द्या. हो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. वा, रियासत रोज आला की जोश येतो आणि सुस्तांतकरण करार उठत आपल्या दैवताचा जयघोष. वा, लाख मोलाची दोन मिनिट दोन सेकंद. बरोबर का नाही? परफेक्ट. तीन गुणाची आघाडी शुभम शिंगाडेची, तीन गुणाची आघाडी आहे. एक गुण गाजवला. महिंद्रा थारचा मालक कोण होणार? उपविजेत्याला एक लाख एक्कावन्न हजार आहे.
निम्नाच पाहिजे ना. एक मिनिट.
ओ वा वा, चला ऐका, शब्द नाही, दोन चार झाल्या. दोन्ही पोरं, दोघं पैलवान आपले आहेत, लक्षात ठेवा. दोन्ही पोरं आपली आहेत. कोण जिंकेल नाही, परंतु लढली हिमतीला, गाजवली हिंदू गर्जना, परत प्रयत्न. हो, अतिशय शांत डोक्यानं आणि खरोखर लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं या दोन महान मल्लांनी. आणि कोणी आत येऊ नका. ऐका, सक्त सूचना, कोणीही आत यायचं नाही. बक्षीस वितरण आमदार साहेब आले, एबीजी बिलोकर साहेब विनंती करते. ए आत कोणी येऊ नका. गणेश बोत्रे, कोणी आत यायचं नाही अजिबात. ते पोरावर थांबा. पोलिसांना विनंती, जरा सहकार्य करा. आता अजिबात शिस्त म्हणजे शिस्त, ही हिंदू गर्जनाची शिस्त आहे. चला या मान्यवर मंडळी, विजय घोषित करा. कुस्ती बाकी आहे अजून, काही सेकंद बाकी आहेत. ठीक आहे,
काही सेकंद बाकी आहेत, थांबा. सर्वांना विनंती आहे, नियम आहेत आपण पाळायचे.
पोलिसांना सहकार्य करा, कुणीही आत यायचं नाही. स्क्रीन पासून बाळा बोत्रे सर, तुमचा चिरंजीव.
आणि Hindu Garjana Chashak दोन हजार पंचवीस चा मानकरी ठरलाय तो कोल्हापूरचा शुभम सिदनाळे.
ऐका ऐका विजूबा, थांबा थांबा, इथे थांबा थांबा. दोघं रोज लढणारे अभिजित दादा कटके यांच्या मार्गदर्शनाखाली विजय शुभम शिदनाळे कोल्हापूर, शिवराम दादा धर्मेचा मल्ल आपल्या पुण्यातल्या आणि उपविजेता तानाजी झुंझुरके एक लाख एक्कावन्न हजाराचा मानकरी. बक्षीस वितरण करा आणि बाकीचा कार्यक्रम.
संयोजन समिती आपण लगेचच पारितोषिक वितरणाचा या ठिकाणी स्टेज तयार करायचा आहे.